अबीर गुलाल मालिकेच्या आजच्या भागात श्री अगस्त्यला पार्टीत बघते आणि म्हणते, मला आधीपासूनच शंका होती, पण माझा अंदाज खरा ठरला. देवाने रंग जरी काळा दिला असला ना तरी सॉलिड सेन्स जबरी आहे माझा. तू एवढ्या दिवस आमच्यापासून लपवत आलास, तुला काय वाटलं मला काही कळणार नाही? पण मला आता सगळं कळालंय. हेच खरं रूप आहे का तुझं? अगस्त्य तिला समजावतो, पण श्री काही ऐकून घेत नाही. इकडे अगस्त्यची आई पार्टीमध्ये सगळ्यांना सांगत असते की माझा मुलगा माझ्या शब्दाबाहेर नाही, फक्त सून मला चांगली हवी आहे. त्याने आधीच सांगितलंय, तो आम्ही म्हणेल त्याच मुलीशी लग्न करणार. अगस्त्य श्रीला म्हणतो, आपण घरी जाऊन बोलूयात. श्री म्हणते, तुझं खोटं उघडं पडलंय आता, मला काहीही बोलायचं नाही तुझ्याशी. नंतर श्री हसायला लागते आणि अगस्त्यला म्हणते, या भाड्याच्या कपड्यांमध्ये भारी दिसतोस तू, किती पैसे मिळतात तुला ज्युनियर आर्टिस्ट म्हणून काम करायचे? नंतर श्री म्हणते, मी मजा घेतली तुझी, खूप घाबरलास ना? मला आधीपासूनच डाऊट होता की एवढे पैसे कमावतोयस, नक्कीच वेगळा काहीतरी मार्ग असणार आहे तुझा. मी जर एवढी काळी नसते ना तर मला पण बोलावलं असतं त्यांनी, मग मी पण फिरले असते तुझ्यासोबत मॉडेल बनून. अगस्त्य श्रीची माफी मागतो आणि म्हणतो, घरी जाऊन तुला सगळं खरं सांगतो. तेवढ्यात अगस्त्यची आई तिथे येते आणि त्याला घेऊन जायला निघते. तेव्हा श्री म्हणते, कोण तुम्ही, माझ्या मित्राला कुठे घेऊन चाललात? अगस्त्यची आई म्हणते, आम्हाला हा प्रश्न विचारणारी तू कोण आहेस? तू स्वतःला फार शहाणी समजतेस का? श्री म्हणते, हो, लहानपणापासूनच आहे मी. तुम्ही सिनियर आर्टिस्ट आहात का? हे सगळे महागातले कपडे आणि दागिने, तुमचं पेमेंट याच्यापेक्षा जास्त असणार ना? श्री म्हणते, माझ्या ओळखीचं दुकान आहे, तिथे असले दागिने स्वस्तात मिळतात. अगस्त्यची आई चिडून म्हणते, अंगाला हात लावायची हिंमत कशी झाली तुझी? ती अगस्त्यला घेऊन रागाने निघून जाते. इकडे घरी श्रीचे बाबा त्याच्या मित्राला DNA टेस्टबद्दल विचारत असतात. नंतर सरू येऊन त्यांना थांबवते आणि म्हणते, श्रीला त्रास देणं तुम्ही आता थांबवा, तिच्यामुळे दोन वेळचं जेवण भेटतंय, तिच्यामुळेच घराचं छप्पर टिकून आहे. श्रीचे बाबा बोलतात, ती पैसे कमावते म्हणून काय उपकार करत नाही माझ्यावर, ती काळुंद्री माझी पोरगी असूच शकत नाही. भीक मागायला लागली तरी मी तिचे उपकार घेणार नाही. इकडे नर्स त्याच्या मुलीला दोन मुलींच्या अदलाबदल करण्याबद्दल सांगते. नंतर अचानक तिची तब्येत खराब होते. ती एकच बोलत असते, फक्त ज्याची त्याची लक्ष्मी ज्याच्या त्याच्या घरी पोहोचवायची आहे मला, त्यांचा पत्ता शोधून काढ. तिची मुलगी म्हणते, आई तू काळजी करू नको, मी उद्याच ते रेकॉर्ड चेक करते, काही ना काही करून सापडेल मला. अगस्त्य आईला जाताना सॉरी म्हणतो आणि सांगतो, ती जी मुलगी आहे ना श्री आहे, त्यांच्याकडेच मी पीजीला राहतो. अचानक समोर आल्यामुळे ती गडबडली. तिला असं वाटलं की मी ज्युनियर आर्टिस्ट आणि तू सिनियर आर्टिस्ट आहे. ती मनाने खूप चांगली मुलगी आहे, खूप कष्टाळू आहे ती आणि खूप साधीसुद्धा. अगस्त्यची आई त्याला विचारते, तुझ्यात आणि तिच्यात काही नाही ना? अगस्त्य तिला सांगतो, असं काहीच नाही आहे, ती फक्त माझी एक चांगली मैत्रीण आहे. श्री घरी येऊन सगळा पगार आईच्या हातात देते. आईच्या प्रश्नाला उत्तर देताना अगस्त्य म्हणतो, खरं सांगतो आई, आमच्यात फक्त मैत्री आहे, बाकी काहीच नाही. त्याची आई म्हणते, आमच्या सगळ्या आशा अपेक्षा फक्त तुझ्यावर आहेत. तुझ्या दोन्ही भावांनी कशा बायका आणल्यात घरात बघतोयस ना तू, एक धड नाहीये त्यातली. आता आम्हाला आवडेल अशी सून तूच फक्त आणू शकतो, पण अचानक तुझ्या तोंडून त्या मुलीचं एवढं कौतुक. अगस्त्य म्हणतो, खरं सांगतो मी ती तशी नाहीये. श्रीची आई श्रीला म्हणते, किती विचार करतेस तू इतरांचा, तुझ्यासारखी मुलगी सगळ्यांना मिळावी. यावर श्री म्हणते, अशी काळुंद्री, आपलं हे असं आहे, निदान त्यांचं तरी चांगलं असू देत. तेव्हा श्रीची आई म्हणते, तुझ्यासारखी प्रेमळ कष्टाळू अशी मुलगी सगळ्यांना मिळो. अगस्त्यची आई म्हणते, आता सोड हे सगळं आणि घरी ये, या लोकांमध्ये जास्त इन्व्हॉल्व्ह होऊ नको आणि त्यांनाही होऊ देऊ नको तुझ्यात. अगस्त्य म्हणतो, मी असं अर्धवट सोडून नाही येऊ शकत.
तुला ज्या गोष्टीची भीती आहे तसलं काहीच होऊ देणार नाही मी. तुझ्या मुलीकडे बोट दाखवशील त्याच मुलीशी लग्न करेल मी. माझ्यावर विश्वास ठेव. नंतर अगस्त्य निघून जातो. श्री त्याला घरात बोलवते आणि सगळ्यांना सांगते की हे मोठे सर आहेत, बक्कळ पैसा आहे यांच्याकडे. श्री अगस्त्यला बजावते की भारी खोटं बोलतोयस तू, पण माझ्याशी शाळा करायची नाही. श्रीकडे बघून अगस्त्यच्या मनात विचार येतो की तुझा हा साधेपणा मला खूप आवडतो, म्हणून तू माझी मैत्रीण आहेस, अगदी खास. तर प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.